नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी डॉक्टर आशा गावडे, गायनेकोलॉजिस्ट आणि IVF consultant. माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सगळ्यांचे खूप स्वागत करत आहे. बेसिकली आम्ही मराठी यूट्यूब चॅनलवर काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पब्लिश केले. आता आम्ही तुमच्यासाठी एक नवीन सिरीज घेऊन आलो आहे, ज्याच्यामध्ये आम्ही लाईव्ह व्हिडिओ पब्लिश करत आहोत. लाईव्ह व्हिडिओ म्हणजे काय की ॲक्च्युअलमध्ये तुमचे ऑपरेशन कसे होते किंवा ॲक्च्युअलमध्ये तुमची सोनोग्राफी कशी होते किंवा तुमच्या रिलेटेड प्रेग्नन्सी रिलेटेड किंवा इन्फर्टिलिटी रिलेटेड काही प्रोसिजर जर होत असेल तर त्या लाईव्ह कशा होता हे आम्ही आमच्या पेशंटची परमिशन घेऊन तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये दाखवणार आहोत. तर आजचा लाईव्ह व्हिडिओ काय आहे? बेसिकली तुम्हाला प्रेग्नन्सी आहे, तुमचे जस्ट 3 महिने पूर्ण झाले आणि तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला सांगितले की आता तुमच्या बाळाची तिसऱ्या महिन्याची महत्त्वाची सोनोग्राफी करायची आहे, ज्याला आम्ही NT scan म्हणतो. तिसऱ्या महिन्याची खूपच महत्त्वाची सोनोग्राफी ही, जी आयडियली मिस नाही करायला पाहिजे. तर ही आमची फर्स्ट टाईम प्रेग्नंट मदर आहे, जिचे 3 महिने पूर्ण झालेले, 12 वीक्स कंप्लीट झाले. तिचं आज मी NT scan करत आहे. तर मैत्रिणींनो, आता तुम्हाला स्क्रीनकडे बघायचं आहे. आता बघा, तुम्हाला स्क्रीनमध्ये किती छान बाळ दिसतंय बघा. तर सगळ्यात पहिले आम्ही बाळाचा नेझल बोन बघतो. हे दिसलं? हा जो आहे हा बाळाचा नेझल बोन आहे. माझा हिरव्या रंगाचा कर्सर तिथे जातोय. हा मॅक्झिलरी बोन आहे आणि हे मॅन्डिबल आहे. याला जबडा म्हणतो आपण मराठीमध्ये. तर याला मी लेबल करते NB, that is nasal bone. Okay, हे झाले माझी NT स्कॅनमधली पहिलं महत्त्वाचं फाइंडिंग. आता NT म्हणजे काय? हे बाळाच्या मानेचा थिकनेस. तर तुम्हाला ग्रॉसली स्ट्रक्चर दिसतंय बघा. हा बाळाचं डोकं आहे, नंतर इकडे मान आहे बाळाची, नंतर इथे पाठीचा मणका आहे आणि इकडे त्याचे हात आणि पाय आहे आणि हा पोटाचा घेर आहे त्याचा. तर हा जो मानेचा थिकनेस आहे, ह्या दोन पॅरलल लाईन दिसत आहे बघा तुम्हाला. तर हा मानेचा थिकनेस घेते मी. It's 1.7 millimetre, जो खूप नॉर्मल आहे. आम्ही 2.5 मिलीमीटरच्या खाली नॉर्मल पकडतो. ओके, हे झालं आपलं सेकंड फाइंडिंग. आता आम्ही बाळाचा ग्रोथ बघतो, म्हणजे बाळाची उंची घेणार आहे मी आता. उंची म्हणजे काय? Crown rump length. Crown is what की बाळाचं डोकं. इथे माझं कर्सर आहे. रंप is what की बाळाच्या पायाचा भाग, बटक्स म्हणतो त्याला आम्ही. तर हे माझा कर्सर इथे गेला. बाळाची उंची आहे 6.07 सेंटीमीटर, म्हणजे ऑलमोस्ट तुमचं बाळ ह्या स्टेजला 6 सेंटीमीटरचं आहे बघा. म्हणजे एक छोटं केळी जी असते त्या केळाच्या साईजचं बाळ आहे. 12 वीक्स 4 डेज त्याचा ग्रोथ आला आहे आणि मशीन ऑटोमॅटिक आपल्याला डिलेवरी डेट देते बघा. 9 मार्च तिची डिलेवरी डेट आली आहे. हे झालं माझं सेकंड फाइंडिंग. आता बघा, मला स्पाईन दिसते बघा बाळाची. आता बाळाने मुवमेंट केली बघा, बाळाने पोझिशन चेंज केली. NT स्कॅनमध्ये आम्हाला बाळाची बरोबर पोझिशन येणं खूप महत्त्वाचं आहे. जर बाळाने पोझिशन नाही दिली तर आमच्या स्कॅनला वेळ लागतो.
आता लकीली माझ्या NT measurement करताना बाळाने छान पोझिशन दिली होती. बाळ बघा कसं मुवमेंट करतंय बघा. आता मी घेते बाळाची स्पाईनची पोझिशन की स्पाईन व्यवस्थित दिसते की नाही, हे बघा. तर हे आम्ही ट्रेस करतो की नेकपासनं बटक्सपर्यंत म्हणजे खालच्या भागापर्यंत cervical spine, thoracic spine, lumbar spine, म्हणजे हे त्याच्या पाठीचा मणका आम्ही पूर्ण ट्रेस करतो की बाबा कुठे काही डिफेक्ट तर नाही आहे ना. NT स्कॅनमध्ये हे प्रॉब्लेम खूप इझिली समजून येते. हे बघा, आपल्याला पूर्ण स्पाईन दिसते. तुम्ही जर व्यवस्थित लक्ष देऊन बघितलं तर ही स्पाईन कंप्लीट स्पाईन दिसते. It's like a pipe. हे बघा, आणि छान दिसतंय सगळं व्यवस्थित आहे बाळाची स्पाईन. ह्याला आपण लेबल करतो. हे सगळे रिपोर्ट आम्हाला पेशंटला द्यायचे असतात. This is a lumbar spine, L spine. Okay, आता मी महत्त्वाचं बाळाच्या हृदयाचा ब्लड फ्लो घेणार आहे. त्याला डक्टस ब्लड फ्लो म्हणतो आम्ही. आता ह्याला बाळ थोडंसं स्टेबल पाहिजे असतं आम्हाला, बघूया, let's try. हा डक्टस फ्लो आहे त्याचा, चांगला येतो. आता नेक्स्ट फाइंडिंगवर जाते मी, मदरच्या युट्राईन ब्लड फ्लो. हे आईचं गर्भाशय आहे बघा, तिकडे बाळ आहे आणि ह्या गर्भाशयाचा वॉल आहे, त्याला युट्राईन वॉल म्हणतो आम्ही. आणि तिथे तिच्या ज्या रक्तवाहिन्या आहे त्याला युट्राईन आर्टरी म्हणतो आम्ही. त्याचा रक्तपुरवठा चेक करतो. हा त्याचा वेवफॉर्म आहे. मशीन ऑटोमॅटिक रिडिंग देतं बघा. Right uterine PI 2.08. आता सेम मी डाव्या साईडला चालले, सेम डाव्या साईडच्या रक्तवाहिनीचा प्रेशर बघते मी. हे पण मशीन ऑटोमॅटिक रिडिंग देतं 1.60. हे झाले आपले आता ॲबडॉमेनचे फाइंडिंग. आता याच्यानंतर दोन फाइंडिंग मी इंटरनल चेकअपने घेते, सर्विक्स आणि प्लॅसेंटा. पाय फोल्ड कर. आपल्याला सर्वायकल लेंथ म्हणजे गर्भाशयाचं जे तोंड असतं त्याची लांबी बघायला लागते आम्हाला, जी कमीत कमी 3 सेंटीमीटर तरी पाहिजे. आता मी इंटरनली एंट्री केली आहे बघा. हे जे दिसलं तुम्हाला एक लाईन दिसते बघा, अशी कर्वसारखी, लाईक हाफ चंद्रकोर. This is her cervix. हे तिचं सर्विक्स आहे ज्याची लेंथ आहे 3.7 सेंटीमीटर. नंतर प्लॅसेंटा ट्रेस करते बघा मी. हा जो तुम्हाला व्हाईट चंक दिसतोय बघा, तुम्ही जर व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशननी पाहिलं तर हा आहे तिच्या युट्रसचा अँटेरियर वॉल, समोरचा वॉल, हा आहे पोस्टेरियर वॉल आणि इथे तिचा प्लॅसेंटा आहे जो नॉर्मल आहे, फंडल प्लॅसेंटा आहे तिचा. लकीली तिचा प्लॅसेंटा खाली नाही आहे.
ज्या मुलींचा प्लॅसेंटा खाली असतो, खाली म्हणजे वॉट की जर तुमच्या बाळाचा प्लॅसेंटा जर इथं आला पिशवीच्या तोंडावर, याला इंटरनल ऑस म्हणतो, म्हणजे पिशवीचं तोंड. जर त्या केसमध्ये मग आपल्याला पेशंटला बेडरेस्ट सांगायला लागते, ब्लिडिंगची रिस्क असते, अशा बऱ्याच गोष्टी असतात. इंटरनलमध्ये पण बाळाची व्हिजिबिलिटी खूप छान असते बघा, स्पाईन दिसते छान. नंतर आपण बघितलं हे त्याचे दोन गुडघे आहे बघा, खाली दोन पाय आहे आणि वरती त्याचे हात दिसत आहे. आपला NT scan complete झाला आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं की जी तिसऱ्या महिन्याची महत्त्वाची सोनोग्राफी आहे, ज्याला आपण NT scan म्हणतो, त्या NT स्कॅनमध्ये डॉक्टर सोनोग्राफीमध्ये तुमच्या बाळाच्या काय काय गोष्टी चेक करता, कुठल्या कुठल्या गोष्टी नॉर्मल आहे, कुठल्या कुठल्या गोष्टी ॲबनॉर्मल आहे, त्या जर तुम्हाला समजल्या असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ज्या पण तुमच्या मैत्रिणी प्रेग्नंट आहे किंवा ज्या प्रेग्नन्सी प्लॅन करत आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि आम्हाला असेच फॉलो करत राहा. Thank you.